भक्तिमय वातावरणामध्ये सहाशे बारा वारकऱ्यांचा पहिला जथ्था सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी खामगाव रेल्वे स्थानकावरून पंढरीनाथ महाराज की जयच्या गजरात विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी पंढरपूरकडे रवाना झाली. यावेळी माजी आमदार राणा दिलीप सानंदा यांनी विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करून आरती केली. यावेळी माजी नगराध्यक्षा अलका सानंदा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विश्वपाल सिंह जाधव, खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सरस्वती खासने, महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा सुरजित कौर सलुजा, खामगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज वानखडे, शेगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजय काटोले, खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसाडे, उपसभापती संघपाल जाधव, संचालक गणेश माने, अशोक हटकर, राजेश हेलोडे यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राणा दिलीप सानंदा यांच्या हस्ते स्टेशन प्रबंधक संतोष अनासने, चालक S K Kakade, guard P K Koli यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. पंढरपूरकरिता जाणाऱ्या वारकऱ्यांना हरिओम ग्रुप व सानंदा मित्रमंडळाच्या वतीने फराळाचे पाकिट व केळीचं वितरण करण्यात आलं. पंढरीनाथ महाराज की जय, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग अशा घोषणांनी परिसर भक्तिमय झाला होता. रेल्वे प्रशासनाला सहाशे बारा वारकऱ्यांच्या वतीने दोन लक्ष चार हजार एकशे नव्वद रुपयांचा महसूल प्राप्त झालेला आहे, अशी माहिती खामगाव स्टेशन प्रबंधक संतोष अनासने यांनी दिली. यावेळी योगेश भांबेरे, शेगाव रेल्वे स्टेशन प्रबंधक मोहन देशमुख, डॉक्टर यामीन प्रामुख्याने उपस्थित होते. वीस डबे असलेली ही विठ्ठल दर्शन एक्सप्रेस विशेष रेल्वे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी खामगाव रेल्वे स्टेशनवरून पंढरपूरला रवाना झाली. यावेळी सचिन वानखडे, गणेश ताठे, किंमत कोकरे, श्रीकृष्ण टिकार, विलास इंगळे, प्रमोद चिंचोलकर, संजय झुंझुनवाला, वैशाली मुजमुले, सुलोचना वानखडे, भारती पाटील, सुलोचना कळिंकर, रेखा कापरे, दिलीप मुजबुले, पंजाबराव देशमुख, पांडुरंग राखोंडे, रोहित राजपूत, प्रीतम माळवदे, मंगेश इंगळे, अवधूत टिकार, अनंता माळी, राम सुरडकर, शैलेश देशमुख, अशोक देशमुख, संतोष आटोळे, सागर कापरे, वैभव धानोरे, मयूर सातव यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी
मी देवीदास आनंदा वाकुडकर, राहणार दिवठाणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आज चाळीस बेचाळीस वर्षापासून मी वारी करत आहे. आता दिंडीमध्ये पायी जावल्या जात नाही म्हणून या रेल्वेची व्यवस्था झाली. या रेल्वेने फार आम्हाला चांगली सुविधा आहे, म्हणून या रेल्वे गाडीने आम्ही जातो.
मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.